मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंबंधी आज चोवीस सप्टेंबर रोजीची एक महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्यांसाठी काल मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सहाय्यक संघटनेचे कार्याध्यक्ष बालाजी पाटील चाकूरकर आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट झाली. या भेटीमध्ये सकारात्मक चर्चा झाली. बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना स्पष्ट सांगितलंय की जर प्रशिक्षणार्थ्यांच्या बाजूने सकारात्मक निर्णय झाला नाही, मानधनात दुप्पट वाढ आणि कायमस्वरूपी रोजगाराच्या दृष्टिकोनातून जर कोणतंच ठोस पाऊल उचललं गेलं नाही तर या दिवाळीला हे सर्व प्रशिक्षणार्थी मामाच्या गावी येऊन ठाणे येथील टेंभी नाका येथे काळी दिवाळी साजरी करणार आहेत. वीस हजार प्रशिक्षणार्थी मोटरसायकलवरती आणि त्यांच्या पाठीमागे वीस हजार म्हणजे असे एकूण चाळीस हजार प्रशिक्षणार्थी आणि ट्रेनने काही असे मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थी ठाण्यात येतील आणि बालाजी पाटील चाकूरकर साहेब हे तिथे आमरण उपोषण करणार आहेत. त्यामुळे ही माहिती दिल्याच्या नंतर नक्कीच हालचालीला वेग आलाय आणि काहीतरी सकारात्मक बातमी लवकरच मिळणार आहे. त्याबरोबरच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची सुद्धा बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांच्यासोबत भेट झाली. प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आहे की येणाऱ्या परिवहन मंडळाच्या भरतीमध्ये ज्या प्रशिक्षणार्थ्यांनी मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत परिवहन महामंडळात प्रशिक्षण घेतलंय त्यांना प्राधान्य दिलं जाईल असं आश्वासन प्रताप सरनाईक यांनी बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांना दिलं आहे. त्यानंतर बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांची प्रेस कॉन्फरन्स सुद्धा झाली. त्यांच्यासोबत माजी खासदार माननीय हरिभाऊ राठोड साहेब सुद्धा उपस्थित होते. त्याबरोबरच काल तुकाराम बाबा हे सुद्धा एकनाथ शिंदे साहेब यांच्यासोबत होते. त्यांची भरतशेठ गोगावले यांच्यासोबत सुद्धा भेट झाली आणि आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि हभप तुकाराम बाबा महाराज यांची जी शासकीय बैठक होती ती होऊ शकते, याची खूप दाट शक्यता आहे. आता या बैठकीकडे आपलं सुद्धा लक्ष असणार आहे. नक्कीच या बैठकीचे अपडेट आपण आपल्या चॅनलवरती टाकणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता तुकाराम बाबा आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत जी शासकीय बैठक होणार आहे या बैठकीत नेमका सकारात्मक निर्णय होतोय की सकारात्मक निर्णय नाही झाला तर तुकाराम बाबा त्यांची पुढील भूमिका काय मांडतात हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जर या बैठकीत सकारात्मक निर्णय झाला तर चांगली गोष्ट आहे, जर सकारात्मक निर्णय नाही झाला तर तुकाराम बाबा हे नाशिकच्या आंदोलनासंबंधी जे गोदाकाठी आमरण उपोषण करणार आहे त्याच्या संबंधी पुढील भूमिका काय घेतात याकडे संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आजचा दिवस संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आजच्या दिवसामध्ये अत्यंत वेगवान घडामोडी घडणार आहेत. सर्व नेतृत्व हे मुंबईमध्ये असून नक्कीच मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांनी या नेतृत्वावरती टाकलेला विश्वास सार्थ करणार आहेत आणि प्रशिक्षणार्थ्यांना नक्कीच आनंदाची बातमी देणार आहेत. आणि आशा करतो की या संपूर्ण प्रशिक्षणार्थ्यांची दिवाळी ही गोड होईल. चोवीस सप्टेंबरची हीच अपडेट तुम्हाला द्यायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत शेअर करा म्हणजे त्यांना सुद्धा ही अपडेट मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबू, भेटू नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.